अरे मुलं जे लहानपणी पाच वर्षाचे सात वर्षाचे झाले तर दहा मिनिटं आईशिवाय राहू शकत नाही. आई आई मम्मी मम्मी करता घरामध्ये एक मिनिट आईला सोडू शकत नाही. तेच मुलं लग्न झाल्यानंतर आई नकोशी वाटते, त्या आईला ते सगळं दूर टाकतात, आईला बाजूला ठेवतात. म्हणजे आजकालची शोकांतिका आहे. आणि जास्त पैसेवाले झाले, जास्त मोठे झाले तर बघितलं आपण आपल्या मातांना वृद्धाश्रमामध्ये टाकतात. अरे ते जुनं कुठले बी जर वृक्ष असतं ना घरात, ते सावली देण्याच्या कामाचं असतं, पण त्या लोकांना कळत नाही. आणि जे बी वृद्ध माता पिता असतात ते घरातल्या देवारातल्या समईसारखी ज्योत जळत असते. ती तुम्हाला ट्यूबलाईट सारखा उजेड देणार नाही, पण ते समईसारखा उजेड तुम्हाला देतील एवढं नक्की असतं. पण हे आजकाल कोणाच घराला माहिती नाही. आपण बघतो प्रत्येक घरामध्ये आईला आपण सगळे म्हणतो, म्हणजे सगळा मुलगा असून वादविवाद वादविवाद कंटिन्यू चालत असतं आईची. आणि आई मेल्यावर म्हणता आई तुझा आशीर्वाद, आई तुझा आशीर्वाद. वडिलांशी कसं असतं, तुम्हाला काही कळत नाही, गप गप बसा गप बसा. आणि नंतर झाल्यानंतर मग वडिलांचा आशीर्वाद, वडिलांचे आशीर्वाद असे म्हणतात. तुम्ही बघा आजकाल जे माता पिताचे जे हाल झाले ना, याला तरुण पिढी कारणीभूत आहे. म्हणून मी सगळ्या माता पितांना आता विनंती करतो, जोपर्यंत तुमची अंतयंत्रणा निघत नाही ना त्यापर्यंत कुठल्याही प्रकारची प्रॉपर्टी तुम्ही मुलांच्या नावावर करू नका. सगळी प्रॉपर्टी आपल्याजवळ ठेवा, शेवटी जेणेकरून तुम्हाला कुठेतरी घरात मान राहील, काहीतरी जागा राहील, कारण हे काहीच राहणार नाही. आणि आजकालच्या मुलांना आई वडिलांना वेगळं करायला काही वाटत नाही. कारण काय काही एक दोन भावांची छान एक गोष्ट, छोटस उदाहरण, सत्य घटना पुण्याची. दोन भाऊ असतात, दोघं भावांना आई वडील मोठे कष्ट करून, आई धुणे भांडे करून, वडील लोकांच्या शेतामध्ये मोलमजुरी करून दोन्ही मुलाला शिकवता. एक मुलगा डॉक्टर होतो, एक इंजिनियर होतो. एक असतो पुण्याला, एक असतो हैदराबादला. बघा घटना, दोन्ही मुलांना शिकवता, दोन्ही मुलं चांगले शिकतात, दोन पैसे येतात, गावाकडे घर बांधतात, एक पाच दहा एकर जमीन घेतात. दोन्ही भाऊ चार पाच वर्ष चांगले गुन्ह्या गोविंदाने नांदतात. पण आपण म्हणतो ना, दोन भावांमध्ये मग महिला आल्यानंतर मग दोघं भावांमध्ये विस्तुष्ट येतं. मग दोघं भावांना वाटतं की आपण आई वडिलांसमोर आपली आपली वाटणी केलेली बरी, म्हणून दोन्ही भाऊ वाटणी करायला साठी गावाकडे येतात. गावाकडे गेल्यानंतर गावातले सगळे प्रतिष्ठित मंडळीला बोलवतात, सगळ्यांना म्हणतात की आमची वाटणी करायची, आम्हाला एकत्र राहायचं नाही. तर गावातले सगळे लोक वाटणी करतात. वाटणी करताना प्रत्येक म्हणतो, हे पाच एकर शेत तुला, पाच एकर याला, हे ट्रॅक्टर तुला, बैलगाडी यांना, वरच्या रूम त्याला, खालच्या रूम त्याला, ह्या अशा सगळ्या प्रकारच्या वाटण्या होतात. आता सगळ्या शेवटची वाटणी येते, तुम्हाला कळायला असेल कोणती असते. सगळ्या शेवटची वाटणी राहते आई वडिलांची. आलं का मुद्दा? आता कोणती वाटणी? आई वडिलांची. मग ते माणसं होता, बोला बाबा आता आई वडिलांची वाटणी, आता कोण काय घेणार? दोन्ही मुलं एक शब्द बोलत नाही.
बिचारे ते म्हातारा म्हाताऱ्याच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा गंगा जमुना वाहायला लागतात. त्या सगळ्यांच्या लोकांच्या तोंडाकडे त्या आशेने बघत राहतात की आता आमचं काय होणार आहे, आमची मुलं सगळी वाटणी करून सगळी प्रॉपर्टी विकून इथून जाणार आहेत आणि आम्ही म्हातारा म्हाताऱ्यांनी जे आयुष्यभर कष्ट केले तर आम्ही आता काय करायचं, कोणाच्या तोंडाकडे बघायचं, कोणाजवळ राहायचं, आमचं आता वय झालंय, आम्ही थकलोय, आमच्याकडून काही काम पण घरातलं होत नाही. त्यावेळेला त्या माणसांना म्हणता, मोठा मुलगा म्हणतो, हे बघा माझा दोन बीएचकेचा फ्लॅट आहे आणि माझे दोन दोन्ही मुलं मुली आहे, माझ्या घरी तीस दोन माणसं आले तर माझ्या घरात ऍडजस्ट होणार नाही, त्यामुळे मी काय आई वडिलांना सांभाळू शकत नाही. लहान मुलाला विचारता, तो सुद्धा म्हणतो माझा पण फ्लॅट खूप लहान आहे, आम्हालाच त्या घरात राहायला अडचण होते, तर आई वडिलांना मला ठेवता येणार नाही. मग ते म्हणता मग कोणाकडे ठेवायचं? मग त्याच्यात एक जण गावातला वयस्कर माणूस मार्ग काढतो, तुम्ही एक काम करा म्हणे, तुमच्याकडे दोन दोन ऍट ए टाइम राहू शकत नाही, मग एकाकडे आपण आईला ठेवू आणि एकाकडे वडिलांना ठेवू, अशी वाटणी आपण असे करू. पण त्या गावात एक धार्मिक माणूस असतो, तो म्हणतो तुम्ही सगळं करा, म्हातारापणी म्हातारे आई वडिलांचा जोडा विजोड करू नका. सगळ्यात मोठं पाप असतं हे की म्हातारपणी म्हातारा म्हातारीला वेगळं करणं, याच्या एवढं पाप नसतं. तो म्हणतो एक उदाहरण देतो, तुम्हाला माहिती का म्हणे रामायणातलं एक उदाहरण याच्यामध्ये, रामायणामध्ये सीता मैया लहान होती, ऐका तुम्ही, सीता मैया लहान होती, जनक राजाची कन्या होती, ती बाहेर खेळत होती. एक व्यापारी एक पोपट आणि मैना घेऊन जात होता रस्त्याने. एक व्यापारी पोपट आणि मैना घेऊन रस्त्याने जात होता. ते सीतेला ते पोपट आणि मैना आवडले की थांबवलं. त्याने व्यापाऱ्याला विचारलं की दादा मला याच्यातलं चांगलं पोपट बोलतो का मैना बोलतो, कोण बोलतो? तो व्यापारी म्हणतो बेटा पोपटाला खूप छान बोलता येतं, मैनेला काही बोलता येत नाही, मैना बोलता येत नाही, पोपट छान बोलतो. सीतामय्या त्याला दोन चार वाक्य बोलते, तो पोपट त्याचे उत्तर देतो, छान प्रगती बोलतो. मग सीतेला तो पोपट खूप आवडतो. मग सीता हट्ट करते की दादा मला फक्त पोपट मैना कितीचे दोन्ही? तो म्हटला दोन्ही दोनशे रुपयाचे. ती म्हणे मला फक्त पोपटच द्या, शंभर रुपयाचा मला मैना नको. तो व्यापारी म्हटला बेटा आम्ही जोडा तोडून विकत नसतो बरं का, लक्षात ठेव, आम्ही घ्यायचं तर पोपट आणि मैना दोन्ही घे, आम्ही दोघांपैकी एकाला तोडून विकत नसतो, कारण हे सगळ्यात मोठं पाप असतं, आम्ही व्यापारी असलो तरी. ती म्हणते तुला माहिती आहे का मी कोण आहे? मी जनक राजाची राजकन्या आहे, तुला मी जेलमध्ये ठेवून बंदीगृहात ठेवू शकते. तो बिचारा घाबरतो, ना विलाज असतो ना मर्जीने त्या बिचाराला एक पोपट तिला तो पोपट सीतामय्याला द्यावा लागतो. सीतामय्याला पोपट दिल्यानंतर ती मैना सीतामय्याकडे बघते आणि त्या पोपटाकडे बघते, तिच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा सुटतात.
ती म्हणते, सीते तू आमची तोडातोड जोड फोडू नको ग, आम्ही दोघांना एकमेकांचे साथी आहेत आयुष्याचे, तू आमचा जोडा विजोड करू नको, माझी विनंती आहे तुला. सीतामाई ऐकत नाही, लहान असते, हट्टी असते, राजाची कन्या असते. मग ती तो व्यापारी पण बघतो की मैनेच्या डोळ्यातून पाणी येत आहे. मग थोड्या वेळ ती मैना पुढे गेल्यानंतर पुन्हा रडते आणि सीतेला शाप देते. सीतेला ती शाप देते की सीते, तू आज माझे आणि माझ्या नवऱ्याचा जोडा फोडलाय, तुला पण तुझ्या नवऱ्यापासून दूर राहावं लागेल, अशी ती मैना शाप देते. म्हणून सीता मैयाला रामापासून जंगलात गेल्यानंतर सुद्धा अशोक वनामध्ये राहावं लागलं होतं. हा एका मैनेचा शाप होता, लक्षात ठेवा. म्हणजे देवाला सुद्धा तो शाप चुकला नाही तर माणसाला काय, ते लोक उदाहरण देतो तो धार्मिक माणूस की बघितलं का की देवाला सुद्धा हा शाप चुकला नाही तर हे पाप आम्ही करू शकत नाही, पण आज तुमच्या मुलांमुळे आम्हाला हे पाप करावं लागतंय. योगायोगाने ते काय करता, मोठा मुलाकडे आई देता, लहानाकडे वडील देतात. दोघं मुलं आपले एक पुण्याला एक हैदराबादला निघून जातात, आपल्या आपल्या घरी चालले जातात. पण म्हातारा म्हातारी कधी एकमेकाला सोडून राहिलेले नसतात, कष्ट केलेलं असतं, चटणीवर पाणी टाकून खाता, पण दोघं एकमेकाशी सुरुवातीपासून बरोबर एका रूम मध्ये राहिलेला असतो. आणि बिचारा दोघं आई वडिलांचं एकमेकावर अतोनात प्रेम असतं, पण जेव्हा ते एक वर्ष वेगळे राहतात, बिचारा म्हातारा खचतो आणि एक दिवशी मरतो. तो म्हातारा मेल्यानंतर फक्त आई शिल्लक राहते. मग ते भाव दोघं म्हणतात की आता वडील वारले, मी एकट्याने का आई सांभाळायची? पुन्हा त्या लोकांना सांगतात की मी एकट्याने आई का सांभाळायची, त्याच्याकडे वडील होते, वडील वारले तो मोकळा झाला, पण मी एकट्याने का सांभाळायचे? मग ते लोकवर पुन्हा मार्ग काढतात, एक काम करू म्हणे आपण, जानेवारी महिना आई तुझ्याकडे राहील, फेब्रुवारी महिना आई तुझ्याकडे राहील, असा आलटून पालटून एक एक महिना ठीक. बघा, मुलं असतात दोघं आई वडिलांनी जे रक्ताचं पाणी करून ते केलेलं असतं ना ते, तर ते असं म्हणतात. मग दुसरा मुलगा म्हणतो अशी कशी वाटणी आहे? मग जानेवारी महिना हा एकतीस दिवसांचा असतो आणि फेब्रुवारी महिना अठ्ठावीस दिवसाचा असतो. मी तीन दिवस आई का जास्त म्हणून सांभाळायची, मी त्यासाठी का करायचं खर्च आईसाठी? अरे आजच्या पिढीला असे जर वंशाचे दिवे असतील तर काही कामाचे नाही, दिवे भिजवून टाका, ती छोटीशी ज्योत आपल्या घरात ठेवा, ती ज्योत तुमच्या आईवडिलांना सांभाळू शकते. मुलांना कळत नाही. अरे आईने जे आई आपली जुळ्याला घाबरते, उंदराला घाबरते, पालीला घाबरते ना, पण ती आई मुलाच्या जन्माच्या वेळेला मृत्यूशी लढून जाते. त्या आईचा नवीन जन्म असतो की आपण बऱ्याचदा बघतो काही ठिकाणी एकदा आई वाचते किंवा बाळ वाचते, पण ती आई त्या ठिकाणी इतकी हिंमत दाखवते जी पाणी झुरळाला घाबरते ना, ती आई त्यावेळेला बाळासाठी मृत्यूशी लढत असते. आणि त्या मुलांना काही वाटत नाही. मुलं मोठे पंचवीस तीस वर्षाचे झाल्यानंतर आई वडील त्याला अडचण वाटायला लागते, आई वडीला उलटून बोलतात, अपमान करतात, पण त्यांना हे कळत नाही, अरे तू जेव्हा आईच्या पोटात नऊ महिने होता ना, आईच्या हृदयापासूनची एक नाळ देऊन तुझं हृदय चालू केलेलं असतं, त्या हृदयाची तरी तू तुझी धडकन विसरू नको. अरे त्या माऊलीने नऊ महिने तुला जपलेलं आहे, तिने काय यातना घेतलेला आहे. अरे साध्या माणसाला एक टाचणी टोचते तर किती यातना होता, तिने नऊ महिने जपून तुला लहानाचं मोठं केलं. तुम्ही बघा, लोकांना आईच्या दुधाची पण पर्वा नसते. म्हणून ज्या वेळेला आपण माणसाचं प्रेत जळतं ना, त्यावेळेला माणसाचे सगळे अवयव जळतात, तर हाडकं जळत नसता. कारण काय, त्याच्यामध्ये आईच्या दुधाची ताकद असते. बघा तुम्ही, आपण अस्थी गोळा करतो कारण ते हाडं कधी जळत नाही, कारण ते हाडं फक्त आईच्या दुधाने मजबूत झालेले असतात, बाटलीच्या दुधाने नाही. तरी मुलं आईचे ऋण विसरतात. अरे आई तुमची वेडी असेल, पागल असेल, भांडकुदळ असेल, तिला समजून घ्या थोडस, कुठेतरी समजून घ्या, ऍडजस्ट करा, थोडे दिवसाची बेमान आहे. पण आजकालचे मुलं ह्या बाबतीत तर कोणी हात घालायला तयार नाही. त्यांना वाटतं नाही आई म्हणजे बस म्हणून. आणि मुलांना हे कळत नाही की आपल्या आईचा आपण बायकोसमोर अपमान नाही केला पाहिजे. ते जास्त करून ते बायकोसमोर अपमान करतात. आणि आईला एकट्यामध्ये जर मुलगा काही बोलला तर काही वाटत नाही, पण ज्या वेळेला त्याला बायकोसमोर अपमान होतो ना, त्या आईला जिवंतपणे मेल्यासारखं वाटत असतं. तर ही नवीन पिढींमध्ये ही जागरूकता कधी येणार आहे? हे नवीन पिढी कधी सुधारणार आहेत? यांना काहीच कळत नाही. अरे आई वडील जर गेलात ना, मग तुम्हाला दिवसामध्ये कळेल की आई वडिलांचं काय म्हणजे सपोर्ट असतो घरामध्ये. आई तुमच्या घराचा पाया, बाप कळस असतो. आणि हे ज्या दिवशी दोन्ही ढासळताना तुम्ही ज्या रस्त्यावर येता त्यावेळेला तुम्हाला कळतं की आई वडिलांचं महत्व काय आहे. आणि लक्षात घ्या, प्रत्येकाने आपण केलेल्या कर्माचं फळ हे आपल्याला वापस येतच असतं. तुम्ही जसे आज तुमच्या आई वडिलांशी वागले, आई तुम्हाला ज्या मुलांनी आज इथं ठेवलं वृद्धाश्रमात, उद्या तुमच्या मुलाला बी त्याच्या बायकोला बी त्याचे मुलं वृद्धाश्रमातच ठेवणारे, लक्षात ठेवा. त्यांना त्यांच्या कर्माचे फळ फेडावंच लागणार, कारण आयुष्यामध्ये कर्म कोणाला सोडत नसतं.